त्या पाच आरोपींपैकी आरोपी क्रमांक एक वीरेंद्र तावडे यांच्यावर कटकारस्थान करण्याचा आरोप होता त्यांना निर्दोष मुक्त केलं न्यायालयाने त्यानंतर आरोपी अॅडवोकेट संजीव कुणालेकर यांच्यावर आरोप होता की त्यांनी आरोपीला शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला यांना सुद्धा आज न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं त्यानंतर विक्रम भावे यांना सुद्धा न्यायालयाने निर्दोष मुक्त केला ऐसा है कि जो अगस्त तेरह को जो डॉक्टर नरेंद्र लाभोड़ उनका जो मर्डर हुआ था ब्रिज के पास उस केस में आज फैसला आया है पांच लोग इस केस में एक्यूज थे पांच लोगों में से विक्रम भावे संजू पुनालेकर और डॉक्टर वीरेंद्र काउड़े इन दोनों को आज कोर्ट ने एविडेंस ना होने की वजह से एक्विटेड बोला है उसके बाद जो आरोपी नंबर दो और तीन है शरद कर्सकर और सचिन अंदूरे जिनको शूटर के तौर पे जिनका रोल दिखाया था उनको कोर्ट ने उनके खिलाफ 302 प्रूव हुआ ऐसे बताते हुए उनको उम्र कैद की सजा दी है और 5 लाख पर उन्हें फाइन भी उनको जमा करना है अगर फाइन नहीं भरा तो 1 साल का

तरह से बातचीत चली है पुछें। पुछें। तो यह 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 उसी तुरंत मीडिया लोगों ने बात इसने फैसला किया इसलिए लगा था यह लगने के लिए जो क्राइटेरिया जरूरी है टेरर एक्ट के अंडर जो आता है इससे कोई भी

केस या मध्ये माहिती आहे की त्या दरम्यान त्या दिवशी जे कोरात जे लाखो मोबाईल सगळे वावरले होते त्या सगळ्याचा डेम डाटा त्यांनी कलेक्ट केला होता सीबीआयने कलेक्ट केला होता असं सगळं असताना देखील कुठलाही आरोपी कुठल्याही आय विटनेस सी डी आर किंवा टॉवर लोकेशन किंवा कस्टमर अप्लिकेशन फॉर्म जे दाखवेल की देव तो साक्षीदार किंवा तो आरोपी वीस ऑगस्ट ला गुन्ह्याच्या वेळी त्या होता असं कुठलंही मटेरियल त्यांनी सादर केलेलं नाही मग हे लाखो स्कॅनिंग केलं गेलं टेम डेटा जे जेवण जो रेकॉर्ड केला ते नेमकं काय झालं हा एक प्रश्न पडतो दुसरं बहात्तर साक्षीदारांची लिस्ट असताना सुद्धा दिसाड घाई करून फक्त साक्षीदार तपासले त्यातनं काय यामागे हेतू होता कुठल्या प्रकारची घाई होती अनेक साक्षीदार जे चे पोलीस तपासी अधिकारी आहेत जे चौहान म्हणून आहेत किंवा क्राईम अधिकारी आहे जे है कि जे चे जे अधिकारी है। अनेक साक्षीदारांना यातलं गाण्यात आलं कुठल्याही महत्वाच्या आणलं गेलं नाही त्यामुळे हा प्रश्न उभा राहतो की फक्त आरोपींना शिक्षा देण्यासाठी किंवा घाई करून जजमेंट घेण्यासाठी हे सगळं केलं गेलं होतं किंवा काय आमचं आर्ग्युमेंट कोर्टात असं होतं की हे जे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या थेरीज आहेत पहिली तरी सांगते की या दोन आरोपींनी गुन्हा केला दुसरी आणखी दोघांनी आणि तिसरी ह्या आताच्या आरोपींनी तर याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की जी जी पिस्तौल नागपरे आणि अधिक दडलंय त्या पिस्तोलचा जो आहे जो